नाही ना, आता येते तुम्ही मिटवून घ्या म्हणून. आणि या बुधवारापासून नाही जर माझ्या लेकराला न्याय मिळाला तर मी हिथंच पेट्रोल ओतूनच आत्महत्या करणार आहे. आम्ही 4 महिने झाले हे अर्जाच करतात.
आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
4 दिवसाला 2 दिवसाला आम्ही रोजच खाली इथं पोलीस स्टेशनला.
न्याय आम्हाला भेटलाच पाहिजे. न्याय आम्हाला झालाच पाहिजे.
माझ्या लेकराला न्याय दिलाच पाहिजे.
धन्यवाद.
फक्त कळतंय,
आम्हाला पोलिसाला येऊ द्या, पोलिसाला येऊ द्या, तर गाववाल्यांनी सोडलं आणि पुन्हा आणि बार्शीला पदर नेलं त्यांनी.
बाकीच्याला कळत नसतंय.
हा, आणि न्याय त्याचा आता मिळाला नाही.
आमचाच माणूस जाऊन आम्हाला हेलपाट घालायला होते. एक दिवस ते असं लोखंडला बोलवलं नाही, ज्यांच्या पायात मेले त्यांनी.
दोघाच्या पायात मेलेला आहे माझा नातू.
न्याय पाहिजेच आम्हाला.
आम्हाला न्याय पाहिजे, बाकी काय नाही आम्हाला, फक्त न्याय पाहिजे.
बुधवारापासून आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे, नाही तर मी आत्महत्या पोलीस स्टेशन समोर पेट्रोल ओतून घेऊन मी जाळून घेणार आहे. माझं लेकरू गेलंय, मला काय घेणं नाही.
आम्ही आया महिलाच्या मागं आम्ही उभा आहोत.
धन्यवाद.
होय, तरी त्याला काय करीना आणि आमचं गेलंय, आम्हाला थांबाच म्हणते ते, आज या उद्या या.
जवळ जातोय सडकन.
इथं येऊन बाई येऊन बोलून गेली तरी एक सुद्धा पोलीस कर्मचारी तिला काय बोलला नाही का काय म्हणला नाही. सगळं
गाडी नाही, रोज यायला आणि जायला, रोज यायला आणि जायला.
2 दिवसाला एक दिवसाला आम्ही इथे येतोय, रोजच विचारतोय, उद्या या, परवा या, तेरवा या, हेच चालू आहे त्यांचं.
तिला करावं तवा खायचं आहे.
आज चौथा महिना आहे, आज आम्ही चकरा मारतोय, किती दिवस झाले.
Kshirsagar, Republican Party of India, Barshi तालुका अध्यक्ष आहे. आज गेल्या 4 महिन्यापासून, आता येईल त्या 9 तारखेला 5 महिने होते, तर गेल्या 5 महिन्यापासून महावीर पुष्पराज क्षीरसागर त्यांना न्याय मागण्यासाठी त्यांची आई, त्यांचे भाऊजा, यांचे नातेवाईक सतत त्या पोलीस स्टेशनला फेरफारा घालतात. घालत असताना त्यांनी कुठल्याही पद्धतीनं आम्हाला व्यवस्थित म्हणजे सांगितलं नाही किंवा कुठल्याही पद्धतीनं हाताळलं नाही. त्यामुळे सगळी इथली आमची कार्यकर्ते असलेले, आमचे माता भगिनी असलेले यांच्या मागणीनुसार आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं या आमच्या समाजातल्या न्याय न्याय दिला तर आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं तीव्र आंदोलन निदर्शन करणार आहेत. न्याय जर मिळाला पाहिजे. साहेबांनी मला सांगितलं होतं आज 4 वाजता FIR दाखल करतो. मिटिंग झाल्यानंतर साहेबाची वाट बघितली, साहेबाला फोन लावलं, मग आता निघालो म्हणले. निघाल्यानंतर त्यांनी आता फोन दुसरीकडे त्यांचे काम निघाल्यामध्ये आलं नाही ते. परंतु साहेबावर कोणाचा दबाव येतोय, कोणामुळे येतोय, कशामुळे येतोय हे माहीत नाही, पण यांना न्याय मिळणं गरजेचं आहे. न्याय नाही मिळाला, नाही जर न्याय मिळाला तर आमच्या पद्धतीनं, आमच्या स्टाईलनं आम्ही या Vairag पोलीस स्टेशनच्या समोर निदर्शने मोर्चा अख्ख्या तालुक्यातून जेवढे कार्यकर्ते असतील याला जर कोण वेगळं वेगळं वळण लावून घ्यायचं असलं तर ते प्रमाणे लावून घ्यावं, आम्हाला ह्या कुटुंबाला न्याय मिळावं एवढीच मागणी करतोय. आणि आज 2 दिवसात किंवा 8 दिवसामध्ये याच्यावर तर नाही दखल घेतली तर पुढील 2 दिवसात किंवा 8 दिवसानंतर आम्ही सांगू की आम्ही काय करणार, काय करायचं करणार. जिल्हा कमिटी येईल, काय रामदास जाटव साहेबांचा फोन येईल किंवा आमच्या प्रदेश अध्यक्ष यांचा फोन येईल, त्याला जबाबदारी इथं स्थानिक जे बीटचे कोण अधिकारी असेल जबाबदारी राहतील. एवढं मी आमच्या वतीने सगळ्या प्रशासकाला विनंती करतो, लवकरात लवकर आमच्या सगळ्याच्या मागणीला आणि गुन्हा दाखल करून घेण्यात यावे. जय भीम, जय भारत. जी महावीर यांची पत्नी स्वप्नाली क्षीरसागर आणि समाधान कांबळे यांचे अनैतिक संबंध असल्यामुळे त्यांच्या त्रासाला कंटाळून या महावीरनं आत्महत्या केली आणि याला जबाबदार त्यांचे तसे त्यांचे ते महावीरचे सासू असतील, सासरा असतील, त्यांचे ते मेहुणे असतील, ही तुझा तेवढे जबाबदार आहेत, कारण त्यांच्या सगळ्या त्रासाला यांनी कंटाळून यांनी आत्महत्या केलेली आहे.
सपना
या 306 अंतर्गत गुन्हा ह्यांच्यावर दाखल झाला पाहिजे आणि आमची प्रमुख मागणी आहे. जर नाही झाला तर त्या पद्धतीने आम्ही आमची पुढची दिशा आम्ही दाखवू.
त्यांना सांगितलं होतं पण.
या इकडे.